Scuba diving शिकलं तर पुढे काय करायचं हा एक प्रश्न नवीन डायव्हर्ससमोर असतो. तुम्ही लोकल डाईव्ह साईट्सवर फन डाईव्ह करू शकता किंवा काही काही देशांमध्ये डाईव्हच्या बोटी असतात ज्याला लिव्हअबोर्ड म्हणतात. त्या बोटी तुम्हाला त्या बोटींवर घेऊन जातात आणि 4-5 दिवस समुद्रावर फिरवून आणतात आणि रोज तुम्हाला 3 ते 4 डाईव्ह असतात. तसंच मी आज फुकेत इथे सिमिलन आयलंड्स ह्या द्वीपसमूहावर आहे. की इथे बऱ्याच इथल्या लोकल कंपन्या आहेत ज्या 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस अशा तुम्हाला ग्रुप टूर्स नेतात. की आता मी ह्या बोटीवर आहे, Manta Queen 3 म्हणून. अशा बऱ्याचशा बोटी इथनं निघतात, संध्याकाळी निघतात, रात्रभर प्रवास करून सकाळी साईटवर पोहोचतात, डाईव्ह साईटवर, आणि मग रोज 4 डाईव्ह ह्या हिशोबाने जितके दिवस ते टूर असेल तितक्या तुमच्या डाईव्ह होतात. माझी जी टूर आहे ती 5 दिवसांची आहे, म्हणजे 5 रात्री 5 दिवस. काल बसलो, आज सकाळी 7 वाजल्यापासून डाईव्ह सुरू झाले. आज 4 डाईव्ह झाले, खूप मजा आली. इथली क्लॅरिटी खूपच अमेझिंग आहे. आत्तापर्यंत मी फक्त मालवण इथे केलेलं होतं, तर अशा डाईव्ह साईटची तुलना बरोबर नाही आहे, पण इथलं नक्कीच वर्थ आहे. एकदम ग्लास लाईक क्लॅरिटी आहे, खूप मासे आहेत. मोठं कासव बघितलं 1.5 फुटाचं, आणि कॉरल्स खूप आहेत. माशांचे रंग तर विचारू नका. तर आता 4 डाईव्ह झाल्या. आपल्याकडे साधारण 2च डाईव्ह करतात, जास्तीत जास्त 3, कारण आपल्याकडे किनाऱ्यावरून बोटी निघतात, डाईव्ह करून परत किनाऱ्यावर येतात, रात्री समुद्रावर राहत नाही. इथे आम्ही राहतोय त्याच्यामुळे आम्हाला चॉईस आहे की बाबा अजून जास्त जास्त ठिकाणं बघा, लांबची ठिकाणं बघा. त्यामुळे आज पहिला दिवस होता, खूप मस्त गेला. ते खायची प्यायची उत्तम सोय असते, अजिबात काही त्रास होत नाही आपल्याला की बाबा इथे जेवण कळत नाही आहे वगैरे. थाई फूड हे साधारण आपल्यासारखंच मीडियम मसाल्याचं असतं. त्यांना सांगावं लागतं बाबा तुम्ही चिकन खाता नाही खात, पोर्क खाता नाही खात. आता मी पोर्क नाही खात तर इथे दरवेळी माझ्यासाठी कधी तर वेगळी बनवली होती डिश. काल फक्त पोर्क होतं तर माझ्यासाठी चिकन डिश वेगळी त्यांनी बनवली होती, 2. आणि दुपारपासून तर चिकन आहे त्यामुळे तसं हरकत नाही आहे. व्हेज असेल, मी तर काही रिव्ह्यूज वाचले होते की अगदी जैन फूडसुद्धा यांनी हँडल केलं होतं, त्यामुळे जेवणाचे टेन्शन नाही आहे. आणि यांचा क्लेम आहे की तुम्ही बारीक नाही होणार इथून जाईपर्यंत. तर बघूयात काय वजनावर फरक पडतो, आता दिसतंच आहे. <laughs> तर हा मागे सिमिलन समूह द्वीप. आता सनसेट झालाय आणि एकदम मॅजिक टाईम आहे. समुद्र एकदम संथ आहे, आपल्याकडच्यासारखा असा खवळलेला नाही आहे, भीती नाही वाटत. फक्त आतमध्ये करंट्स आहेत, त्याच्यामुळे करंट म्हणजे असे समुद्राच्या आतमध्ये जोरात प्रवाह असतो आणि ते खूप थंड असतात, म्हणजे जाणवतं की आता आपण त्या प्रवाहात पडलोय. एकतर ते वाहत असतात आणि आपण बराच वेळ त्याच्या अगेन्स्ट पोहत असतो, त्यामुळे जाम मेहनत करावी लागते भांडताना त्या प्रवाहाची. आणि सेकंड की थंडी जाणवते. आणि एक नवल म्हणजे ज्यावेळी तुम्ही नॉर्मल पोहताय आणि समजा तुम्हाला तो करंट मिळाला, तर मध्ये जो पोर्शन आहे हा गरम पाणी आहे, इथे थंड पाणी आहे. तर जेवणाची वेळ झाली, हात देत आहे. तर तिथे मध्ये ना तुम्हाला शिमरिंग दिसतं, म्हणजे जे गरम पाणी आणि थंड पाणी मिक्स होतं तिकडे असं नजरेला तुम्हाला असं मायाजाल दिसतं. आणि सडनली एकदम क्लिअर वॉटर होतं, पण तुम्ही फरफटत चाललेला असतात. करंट जर स्ट्रॉंग असेल, एकदा आम्हाला स्ट्रॉंग करंट भेटला आणि वाट लागली, <laughs> बराचसा ऑक्सिजन तिकडेच मारामारी करण्यात संपला. मी एकटा अडकलो होतो, बाकीचे समहाऊ खालून गेले आणि मी अनफॉर्च्युनेटली 1 मीटर वर होतो आणि त्या करंटच्या झोतात सापडलो. तो मला वर फेकू लागला. म्हणजे मी वर असा उलटा बघतोय त्यांच्याकडे, धुसर दिसतंय कारण मी बाहेर पडू लागलोय त्याच्यात, ते मला दिसतायत लांब खाली जमले, ट्रेनर तिकडे, आणि मी पाय मारतोय तरी जवळ पोचत नाही. मग ट्रेनरने खालून सांगितलं मला, बाबा उलटा हो, खाली ये. मग कष्ट करत तिथपर्यंत पोहोचलो. त्यामुळे करंटपासून थोडा लांब राहूया. बघूया, शेवटी समुद्रात पडलो की प्रवाह भेटणार, आयुष्यासारखं आहे, आयुष्यात पडलो की प्रवाह भेटणार. आता डिनरची वेळ आहे, इथे लोक बऱ्याच देशांमधनं आलेले आहेत, स्पेन, स्वित्झर्लंड, कॅनडा, चायनीज आहेत. इथे अजून जास्त बोलायला वेळ नाही आहे, कारण खूप पॅक शेड्यूल असतं. तर आता बघू, आता थोडंसं इंटरॅक्शन जास्त होईल. दिवसभर फक्त डाईजवर गप्पा होतात. बघूयात, आजचा दिवस तर खूप छान गेला, उद्याचा.